संमेलनाला कोणाला बोलवावं हा अधिकार माझा नाहीये, महामंडळाचा आहे. मात्र यावर विचार नक्की होईल. पुढील महामंडळात हा विषय मांडण्यात येईल. तसेच अनेक राजकीय व्यक्ती हे साहित्यप्रेमी आहे, त्यात नीलम गोर्हे, दीपक केसरकर, नितीन गडकरी, अजित पवार, त्यामुळे राजकीय व्यक्तींना टाळावं असं नाहीये. अधिवेशन हे साहित्यप्रेमींसाठी असतं, त्यामुळे राजकीय रंग देण्यात अर्थ नाही, असं प्रतिपादन संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभने यांनी TODAY MAHARASHTRA सोबत बोलताना केले.
सत्त्याण्णव साहित्य संमेलन हे आज पार पडलेलं आहे. अमळनेरातील साने गुरुजी नगरीमध्ये हे साहित्य संमेलन पार पडलं. स साहित्य संमेलन होत असताना अनेक आरोप प्रत्यारोप देखील करण्यात आले. सर, तुमचं पहिलं अध्यक्षीय भाषण झालं आणि आजचं भाषण याच्यामधला फरक काय वाटतो
पहिलं अध्यक्षीय भाषण हे माझं उद्घाटनाचं होतं, हे समारोपाचं आहे. त्यामुळे समारोपाच्या भाषणामध्ये मी कृतज्ञ भावानेच बोलणार. आणि शेवटी कसं आहे की तीन दिवस मी या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होतो आणि अध्यक्षीय भाषण हेच महत्त्वाचं असतं. समारोपीय भाषणाला फार काही तसं महत्त्व नाही आहे माझ्या मते. आणि काही मुद्दे मांडायचे असतात तर ते मी मांडलेले आहेत ना. समारोपीय भाषण हे कसं आहे की संबंध साहित्य संमेलनाचा आढावा घेऊन हे काय साधारणतः त्यामध्ये घडलेलं आहे, हा एक साधारणतः त्यामधला एक विषय असतो. पण ते सगळं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे ना. आणि जाता जाता तुम्हाला कशाला बोर करायचं हा एक भाग असतोच ना. त्यामुळे जेवढं मोजकं नेटकं आहे तेवढं मी माझ्या या समारोपाच्या भाषणामधून मांडलेलं आहे.
तुम्हाला? सर, एक प्रश्न असा आहे की संमेलन झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, पण राजकीय नेत्यांनी याच्याकडे पाठ फिरवली, तर राजकीय नेत्यांना बोलवण्यापेक्षा संमेलनांना असा काही व्यक्तींना बोलवता येऊ शकतं का की जे मराठीला पुरस्कृत करत असतात, किंवा राज ठाकरेंना तुम्ही का बोलवत नाही?
हा हा विचार पुढच्या वेळेला करूया करावा. आणि मला हा अधिकार मला नाही आहे. संमेलनामध्ये कोणाला बोलवायचं हा अधिकार महामंडळाला आणि आयोजन संस्थेला आहे. त्यामुळे मी अध्यक्ष आहे, मी पाहुणा आहे. पाहुण्याने काहीतरी अगदी सांगावं आणि ते फ्लॅश व्हावं असं मला वाटत नाही, म्हणजे असं होऊ नये. कसं आहे की कोणाला बोलवायचा हा अधिकार, कोण पाहुणा असावा, कोण सहभागी असावा, हा सगळा अधिकार जो आहे हा अधिकार महामंडळाचा आणि नियोजन आयोजन समितीचा आहे. ते करतील ना. त्यांना जो पाहुणा बोलवायचा वाटला, जो आणखी काही मोठा पुरुष बोलवते त्याला ते बोलावते.
तर ॲक्च्युली माझा प्रश्न असा होता की संमेलनामध्ये राजकीय नेते आल्यामुळे त्याला राजकीय रंग चढतो, म्हणून राजकीय नेत्यांना न बोलवावं की बोलवावं?
राजकीय नेत्यांना मी वाङ्मय प्रेमी मानतो. नीलम गोर्हे चांगल्या कथाकार आहेत. आपले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे चांगले वाङ्मय प्रेमी आहेत. केसरकरजी चांगले वाङ्मय प्रेमी आहेत. आपण हा असा एक वॉटर टाईट कंपार्टमेंट का करतो की राजकारणी यांना साहित्यातलं काहीच कळत नाही, आपल्यालाच कळतं. ते सुद्धा चांगले वाङ्मय प्रेमी आहेत, ते सुद्धा चांगले लेखक आहेत. मराठी साहित्यामध्ये अतिशय चांगलं लेखन करणारी या राजकीय मंडळींची परंपरा आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं लेखन, त्यांनी दिलेलं कॉन्ट्रीब्युशन अतिशय महत्त्वाचं आहे. तर त्यांना कळतच नाही असं आपण जर म्हणालो तर त्याला अर्थ नाही. ही सगळी मंडळी. आणि दुसरं असं की मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी बोली, शाळा या संबंधीचे निर्णय कोण घेणार? निर्णय तेच घेतात ना. आणि निर्णय त्यांच्यापर्यंत जाण्याकरता की त्यांना परिस्थिती कळण्याकरता निश्चितपणे आपण त्या पद्धतीनं उपयोग त्यांना काय म्हणतात त्यांच्या त्यांना बोलावून त्यांना निमंत्रित करून आपण त्यांच्यासमोर हे सगळं मांडतो. हे वाईट असं मला मुळीच वाटत नाही.
अ, सर, जाता जाता आमच्या प्रेक्षकांसाठी तुमच्या कवितांच्या संग्रहामधली एक कविता,
मी मी कवी नाही आहे, मी कथाकार कादंबरीकार आहे, त्यामुळे मी कविता काय म्हणणार नाही.
एखाद्या कथेचा शॉर्ट,
नाही, उत्तरायण कादंबरी वाचा, पडघम वाचा, अश्वमेध वाचा, होळी वाचा, हा चंद्रोत्सव वाचा. हे माझं माझं साहित्य वाचलं की तुम्हाला हा लेखक कसा आहे कळेल.
एखादी ओवी वगैरे.
मोबी कुठे आता <laughs> मोबी तेच सांगतो ना शेवटी काय की माझ्या मराठीची कौतुके अमृताती पैजा जिंके ऐसे अक्षर रसिके मिळविणं, हे ज्ञानेश्वरांनी सांगितलं आहे. आता त्या वाटेत आम्ही चालतो आहोत आणि अधिक चांगलं चांगलं आम्ही आमच्यापर्यंत लेखन करू असा आम्हाला विश्वास आहे.
अ, सर, मराठी साहित्य लिहिलं खूप खूप प्रमाणात जातं, पण मराठी वाचक हा खूप कमी आहे. शाळेतल्या विद्यार्थ्यांना आज मराठी वाचता येत नाही, जी डिग्रीला कॉलेजला आहेत त्यांना सुद्धा मराठी वाचता येत नाही, तर अशांसाठी काय केलं जाणार?
अधिकाधिक वाचन केलं पाहिजे. अधिकाधिक जर तुम्ही वाचन केलं तर निश्चितपणे तुम्हाला त्याच्यामध्ये गोडी निर्माण होईल आणि मला असं वाटतं की त्यातून हा प्रश्न सुटेल. आता तुम्ही जर जाऊन पाहिलं ग्रंथ प्रदर्शनात भरपूर गर्दी आहे. असं होतं की पुस्तकं खपली जातात, वाचली जातात, थोडेसे ह्याचे केंद्र बदललेत, कशाचे, वाचनाचे, आणि त्याला काही हे नाही ना, स्वाभाविक आहे ते. त्यामुळं कथा कादंबरी सुद्धा वाचल्या जातात. माझी सुद्धा पुस्तकं धडाधड वाचली जातात. मी किमान एक पाच पंचवीस पुस्तकांवर सह्या केल्या आहे. माझी पुस्तकं भरपूर गेली, इतर लेखकांची केलेली आहेत. त्यामुळं वाचत नाही असं नाही आहे. वाचनाचे विषय बदलले, वाचनाचे केंद्र बदलले, वाचन सातत्याने सुरूच असतं. तुम्ही सुद्धा स्वतः वाचताच की नाही, त्याच्यामुळे वाचन सातत्याने सुरू असतं. काय त्यामुळे तो असा आरोप एकदम आपण सरसकट करू शकत नाही.
आपल्यासोबत संमेलनाध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे होते. जळगाववरून गौरव राणे.
या.